उद्धव ठाकरेंनी आधी rajthackeray यांनी केलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत. उदय सामंत. मनसेने काय निर्णय घ्यावा हा rajthackeray यांचा अधिकार आहे. rajthackeray यांनी उद्धव ठाकरेंना जे प्रश्न केलेत त्याचे उत्तर त्यांनी पहिल्यांदा द्या. दिशा किंवा ट्रॅक बदलण्यापेक्षा rajthackeray यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. ती उत्तरं द्यायला लागू नयेत म्हणून अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरे करत आहेत. rajthackeray यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं 48 तासांच्या आत द्या, हाच प्रचार उद्धव ठाकरे यांनी लोकसभेत केला होता. परंतु त्यावेळेला सुद्धा शिवसेनेचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त होता आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आता नवीन मुद्दे काय ते आणावेत. अदखलपात्रांचे प्रश्न मला विचारू नका, दखलपात्रांचे प्रश्न विचारा, मला त्यांचं नाव देखील माहीत नाही. नवनीत राणा यांच्यावर हा हल्ला का झाला याचा तपास पोलीस यंत्रणा करत आहे. हे जर जाणीवपूर्वक झालं असेल तर पोलीस तपासात नक्की बाहेर येईल आणि त्यावर कारवाई देखील केली जाईल. वंदनीय बाळासाहेब आणि शरद पवार हे कोणा एका घराची प्रॉपर्टी नाही. ajitpawar हे देखील शरद पवार यांनाच मानणारे आहेत. त्यामुळे शरद पवार ही प्रॉपर्टी आता जनतेच्या मनामध्ये आहेत आणि म्हणूनच त्यांच्या फोटोचा वापर केला जातो. फोटो लावू नका हा प्रचाराचा एक भाग झाला, पण त्याचा परिणाम कसलाही मतदारांवर होणार नाही.
मनसे हा स्वतंत्र पक्ष आहे. मनसेनं लोकशाहीमध्ये निवडणुकीत काय निर्णय घ्यावा हा राज ठाकरे साहेबांचा निर्णय आहे, त्याच्यामध्ये त्यांनी तो घेतलेला आहे. परंतु त्यांनी जे प्रश्न विचारले राजसाहेबांनी, त्याचं उत्तर पहिलं द्या ना. माझं म्हणणं, दिशा बदलण्यापेक्षा किंवा मार्ग बदलण्यापेक्षा, ट्रॅक बदलण्यापेक्षा राजसाहेबांनी जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तर द्या आणि ती उत्तर द्यायला लागू नयेत म्हणून हे असं काहीतरी गुजरात मनसे असं राजसाहेबांनी जे प्रश्न विचारले त्याचे 48 तास शिल्लक आहेत, त्याचे उत्तर पहिले द्यावे.
साहेब, दर्यापूरमध्ये काल नवनीत राणाच्या सभेमध्ये जो राडा झाला त्याच्यावरती काय रिएक्शन असेल? पण.
तर याच्यामध्ये का झाला याचा पोलीस तपास 100% करतायत. मी स्वतः तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांशी देखील बोललेलो आहे, मुख्यमंत्री देखील बोललेले आहेत. मला असं वाटतं की जो काय प्रकार घडलेला आहे याची माहिती घेतल्याशिवाय बोलणं या निवडणुकीच्या कालावधीमध्ये योग्य ठरणार नाही. परंतु जाणीवपूर्वक जर कोणी केलं असेल तर योग्य तपासामध्ये पोलिसांच्या बाहेर येईल आणि त्याच्यावर कारवाई होईल.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.